हसताय काय? खरंच सांगते मी नात साताऱ्याची तर हसताय. तुमचा चेहरा का दाखवत नाही? काय करता दादा चेहरा दाखवून? <laughs> लोक चेहरा दाखवला तिकडनं पण नाव ठेवता, नाही दाखवला तिकडनं पण ठेवता, नाही असे झाडं दाखवले तिकडनं पण ठेवता. सांगा बरं कुठून चालायचं असं? Thank you ताई. बरं बरं ठीक आहे मग. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you ताई. आता माझा स्क्रीनशॉट बघा सरला ताई. ओके ओके, बघेल बघेल, नक्कीच बघेल. चेहरा तो दाखो जी. क्यों जी, चेहरा क्यों दिखाना है? अं, मोठे फक्त आम्ही आमची आजी खांब आणि झाड दाखवतात, बिझी असतात. हो दादा, हो करत आहे. आता मुलींना सुट्टी आहे, मी फ्री असते. ओके ओके ताई, चालेल चालेल, मी करेल उद्या. मग मी सोलापूरचा विसरला ताई. मी साताऱ्याची तर भाऊ सोलापूरचाच राहील ना. सरला ताई बरोबर, तेच लग्न बरोबर ना. मग उद्या तुमचे दाजी तुम्हाला भेटणार लग्नाला, मी नाही येणार आहे. तुमचे दाजी भेटणार आहे मग तुम्हाला लग्नाला. तिथं कोणाला पण विचारा, बरोबर सांगतील. रामटेके सर म्हटले का त्या लग्नामध्ये तुम्हाला कोणी पण सांगेल रामटेके सर कोणते. चेहरा क्यों दिखना है भाई? हा माझा नातू विचारतोय चेहरा कशाला दाखवायचा आहे. चला जाऊ द्या, मी परभणीहून आहे. कधी आले का इकडे? हो का दादा, मग असं सरळ सरळ सांगा ना हो, तुम्ही परभणीवरचे येत असं असं हिंडून फिरून जर तुम्हाला बोललं ना मग तेव्हा तुम्ही ठिकाणावर येतात असं आहे. मग माझी सासूबाई परभणीची आहे, परभणी जिल्हा मला पूर्ण माहिती आहे. असं व्यवस्थित बोललं ना तर काय वाटत नाही ना. तुम्ही म्हणता चेहरा दाखवा, आता चेहरा बघून काय करायचं आहे तुम्हाला सांगा बरं.
कोणत्या गावचं नाव गावाचं नाव सांग.
परभणीमधून कुठून आहात तुम्ही? हिडो देख लो, चेहरा देख देख दिख जाएगा. व्हिडिओ देखो भी और कमेंट भी करो, ऐसा बोलो ना. अरे काय नातू तुम्ही पण. साळे दादा जय भीम. हिडो मध्ये ताई आहेत बघा. मो मोठे मी परभणीचा आहे. हो ना साळे दादा, मग मी तेच त्यांना म्हणते, असं हिंडून फिरून विचारण्यापेक्षा एवढे परभणीचे दादा बसलेले, परभणीमधून परतू परतुरी काय पा पाथरी पाथरी ओके असं सांगा की हो, पाथरीचे आहेत तुम्ही. मग नातू भाऊ तुम्ही ओळखता की नाही यांना? पाथरी ओळखता ना तुम्ही? लाईक करा, कमेंट करा. मी टेरेसवर मी टेरेसवरून आहे. वहिनीने दिलं उचकून दादाला टेरेसवर.
जय भीम, नमो बुद्धाय अनिल भावा. सरलाताई, नक्की या तुम्ही पण. दादा, मी नाही येणार आहे, कारण सरांना खूप घाईघाईमध्ये यायचंय, मग ते काही खरं नाही त्यांचंवालं. चला ताई, नक्की या तुम्ही. कोण आहे दुसरे परभणीमधून? हे बघा, साळवे सर म्हणून आहेत ना, ते दादा पण आहे. सोनपेठ, मी सोनपेठ चार आहे. माझी भाची आहे नवरी. ओके, अच्छा, असं आहे का? ओ हो हो हो, मग तर चांगलं आहे दादा. मी आहे परभणीमधून, तालुका सोनपेठ. सोनपेठ का? बरोबर. आमचे सोयरे आहेत हो तिथे तिकडे. मग दादा, हे साळे दादा पण जे आहेत, हे पण जय भीम आहे, तुम्ही पण जय भीमच असाल, तर मग आपण एकच गावचे आहे. तर असं विचारायचं नाही कधीच कोणाच्या लाईव्हला गेल्यावर तुमचा चेहरा दाखवा. काय करता चेहरा बघून? जशा तुमच्या बायका असतात तशा आम्ही पण असतो.
जसं तुमच्या आई आम्ही तसंच आहे.
हा, तसंच आहे. पंचवीस किलोमीटर सोनपेठवरून पाथरी. हा बघा. सरलाताई, माझी कमेंट नाही वाचली. ओके ओके ओके, वाचते वाचते. माझी भाची आहे नवरी, ती तर वाचली. मग तुम्ही नक्की या, ती पण वाचली. सरलाताई, तुम्ही येताय का लग्नाला? मी नाही येणार आहे. मला पप्पांना बघायला जायचंय, त्याच्यामुळे मी लग्नाला नाही जाणार आहे. दुर्गा माता की जय. <laughs> हा, माझ्या अंगात येतं, तुम्हाला माहित नाही का?